नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
शकुंतला रेल्वे विभागाच्या जागेवर होत आहे अतिक्रमण. रेल्वेच्या करोडो रुपयांच्या जागेवर भूमी माफियांचा डोळा. रेल्वे विभागाने लक्ष देण्याची गरज. विदर्भातील ब्रिटिश काळातील शकुंतला ही रेल्वेगाडी प्रसिद्ध होती. या रेल्वेगाडीमुळे लहान व्यावसायिकांसह शेतकऱ्यांना मोठा आधार असल्याने ही शकुंतला सर्वांची लाडकी झाली. पण कालांतराने या शकुंतला रेल्वेचा कोणी वाली नसल्यासारखी झाली. शकुंतला रेल्वेचा संसार तर मोडूनच पडला. परिणामी तिचे आश्रयस्थान असलेल्या अंजनगाव रेल्वे स्थानकाचीही दुर्दशा झाली. अंजनगाव सुर्जी शहरातून रेल्वे मार्ग हा अचलपूर व मूर्तिजापूर दोन्हीकडे गेला असून शहराच्या मध्यभागी रेल्वे स्थानक आहे. या रेल्वे विभागाची करोडो रुपयांची जागा या स्थानकाला लागून आहे. या जागेला सोन्याची किंमत असल्याने शहरातील भूमी माफियांचा डोळा या जागेवर आहे. एका मोक्याच्या रेल्वे विभागाच्या जागेवर त्या धार्मिकतेच्या नावावर अतिक्रमण सुद्धा झालेले आहे. राहिलेल्या इतर जागेवर काही शहरातील धनदांडग्यांनी रेल्वे विभागाच्या रेल्वे लाईनला शेतजमिनी विकत घेऊन त्या लेआउट करून विकण्याचा सपाटा लावला आहे. रेल्वे विभागाने या जागेवर लक्ष न दिल्यास काही दिवसातच शकुंतला अंजनगाव रेल्वे स्थानक इतिहासात नक्की जमा होणार आहे. रेल्वे विभागाने पुढील नियोजन करण्यासाठी रेल्वेच्या स्थायी मालमत्तेवर लक्ष देण्याची गरज असून करोडो रुपयांची रेल्वेची संपत्ती वाचू शकते, अन्यथा अतिक्रमणधारकांच्या घशात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. शकुंतला रेल्वेला राहिल्या फक्त आठवणी. मूर्तिजापूर ते दर्यापूर अंजनगाव अचलपूर धावणाऱ्या शकुंतला रेल्वे गाडीला 60 डबे होते. दिवसातून दोनदा ये जा करण्याची अंजनगाव सुर्जी रेल्वे स्थानक परिसरात रेल्वे मास्टर व कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र निवासस्थाने होती. पण 20 वर्षापासून रेल्वे विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने निवासस्थाने अखेरच्या घटका मोजत असल्याने शकुंतला रेल्वे स्टेशनच्या फक्त आठवणी राहिल्या आहेत. Sahyadri Maza News करता सूरज देशमुख, अमरावती.